गुलाम बाबा, परमपूज्य रामदास बाबा, परमपूज्य लघुमाता यांना सगळ्यांना आणि उपस्थित असलेले सगळे कारभारी, या सगळ्या बहिणी मातांना, सगळ्यांना Aap ki jay. खरं म्हणजे इथे बसलेले सगळे कारभारी आणि आपण सगळेजण इथे जे बसलेले आहात, आपल्या पुढे गुलाम बाबा, रामनाथ बाबा यांचं कार्य, यांचा इतिहास सांगायची खूप गरज आहे असं मला वाटत नाही, कारण आपण तेच तेच नेहमी ऐकतो आणि आपण विसरत नाही, म्हणूनच आपण या ठिकाणी एकत्र येतो. आज मी एक वेगळा विषय आपल्याला सांगणार आहे. आपण का जमतो, आपल्याला बाबांनी काय सांगितलंय, गुलाम बाबा रामनाथ बाबांची काय शिकवण आहे, या शिकवणीमुळे आमचं जीवन कसं सुकर होतं, कसं सरळ होतं, या शिकवणीचं खरं महत्व काय, तथ्य काय, हे सांगायचा मी प्रयत्न करणार आहे. खूप कारभारी बोलणार आहे, त्याच्यामुळे मी आज जास्त बोलणार नाही, परंतु महत्वाचं तेवढं सांगायचा मी प्रयत्न करणार आहे. आपली सगळी आप मूळ धर्म सतीपती आरती समाजाची जी बिल्डिंग आहे, जी इमारत आहे, जो धर्म आहे, तो पाच तत्वांवर आधारित आहे. हे पाच तत्व म्हणजे आपले पंचप्राण आहेत. ज्या बिल्डिंगचा पाया, ज्या इमारतीचा पाया, ज्या घराचा पाया मजबूत असतो, त्या घराला काही बिघडत नाही, ते घर कधी पडत नाही, ते घर मजबूतीने उभं राहतं. ज्या समाजाची जाहीर आरती 11 फेब्रुवारी 1937 ला झाली, आपण आता 13 वर्षानंतर 100 वर्ष पूर्ण करणार आहोत.
ज्या समाजाच्या स्थापनेला ज्यांनी स्थापना केली त्याला 100 वर्ष पूर्ण होणार आहेत, तरी सुद्धा समाज वाढतोय. आज बदललेल्या परिस्थितीमध्ये सगळीकडे परिस्थिती खूप बदलली आहे. त्या काळाची परिस्थिती आणि आताच्या परिस्थितीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. पण त्या काळामध्ये जेवढी आपल्या या तत्वांची गरज होती त्याच्याही पेक्षा जास्त गरज आताच्या काळामध्ये, त्याच्यापेक्षा जास्त गरज आताच्या काळामध्ये. काय तत्व होती? 5 तत्व होती. पहिलं स्वच्छता, दुसरं आरोग्य, तिसरं संघटन, चौथं शिक्षण आणि पाचवं श्रद्धा. या 5 तत्वांवर आधारलेली ही बिल्डिंग. स्वच्छता म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, नेहमी आपण सांगत असतो, बाबांचं पहिलं तत्व, बाबांचा पहिला विचार, सकाळी उठल्यावर आपण काय केलं पाहिजे? लोटी घेऊन गेली पाहिजे, हातपाय धुतले पाहिजे, रोज आंघोळ केली पाहिजे. हे सगळं स्वच्छतेचं. खरं तर बाबा कधी कुठल्या शाळेत गेले नाहीत, बाबाने काही विज्ञान शिकले नाहीत, बाबाने कधी सायन्सचे धडे घेतले नाहीत, परंतु बाबांच्या मनामध्ये, बाबांच्या विचारामध्ये, बाबांची दृष्टी समाजासाठी होती. छोटी छोटी तत्व सांगितली, ज्या तत्वामुळे समाजाचं उत्थान झाला, ज्या तत्वामुळे समाजाचं परिवर्तन झालं. स्वच्छता, आम्ही जर स्वच्छ राहिलो तर आमचं आरोग्य सुद्धा चांगलं राहतं. अशी स्वच्छता, जी स्वच्छता अंतर्बाह्य स्वच्छता, मनाने सुद्धा शुद्ध राहा आणि बाहेर अंगाने शरीराने सुद्धा शुद्ध राहा, अशा प्रकारचे तत्व होतं. दुसरं तत्व होतं आरोग्य. आरोग्याचं महत्व आपल्याला माहिती आहे. बाबाने सांगितलं आरोग्याच्या दृष्टीने सगळ्यात 2 महत्वाच्या गोष्टी सांगितल्या. कुठल्याही प्रकारची नशा करू नका, मग ते दारू असो, अजून कुठलंही व्यसन असो, कुठलंही खाद्य असो, कुठलंही पेय असो, ज्याच्याने माणसाला नशा येते अशी नशा करू नका, हे बाबा सांगत होते. कारण त्यावेळची परिस्थिती तशी होती की सगळा समाज हा नशामध्ये चूर होता, सगळा समाज व्यसनाधीन होता. आजची परिस्थिती काय? परवा जे आकडेवारी आली, माझ्या सगळ्या कारभारी लोकांना सांगतो की किती गरज आहे. परवा आकडेवारी अशी आली आहे जगामध्ये, नीट ऐकून घ्या, जगामध्ये प्रत्येक 10 सेकंदाला एक माणूस दारूमुळे मरतो.
10 सेकंदाला एक माणूस मरतो, तो फक्त दारूमुळे मरतो. दरवर्षी जगामध्ये केवळ दारू आणि दारूच्या नशेमुळे मरणाऱ्यांची संख्या 35 ते 36 लाख आहे. किती भयानक आहे. जगाचं चित्र तुम्हाला सांगतो, आपल्या देशाचं पण चित्र सांगतो. आपल्या देशाची आकडेवारी आली आहे, 15 ते 29 वयाची माणसं, 15 वर्षापासून 29 वर्षापर्यंतच्या वयाची माणसं 28% लोक दारू पितात. 28% लोक. किती प्रमाण वाढलंय. जेवढे पेशंट दवाखान्यात ऍडमिट होतात, दवाखान्यात भरती होतात, 100 पेशंट जर दवाखान्यात भरती झाले तर 20 पेशंट फक्त दारूमुळे असतात. दारूमुळे त्यांना वेगवेगळे आजार झालेले असतात, असे 20 पेशंट असतात. आणि तुम्हाला सांगतो, जेवढे ऍक्सिडेंट होतात, ऍक्सिडेंट माहिती मोटरसायकलचा फुर्र चालले जोरात, काही कळत नाही नशामध्ये. जेवढे ऍक्सिडेंट होतात त्याच्यात 60% ऍक्सिडेंट फक्त दारू नशा याच्यामुळे होतात. आपण म्हणत होतो त्या काळात समाज व्यसनाधीन होता म्हणून बाबांनी ती शिकवण दिली. अरे आजही समाजाची स्थिती तशीच आहे. आम्ही जर तोडलो तर बाहेर जर बघितलं चित्र खूप विचित्र आहे. आणि म्हणून गरज आहे बाबांच्या तत्वांची, म्हणून गरज आहे बाबांच्या शिकवणीची. बाबा हे उगीच सांगत नव्हते. बाबांनी व्यसनात मुक्त समाज करण्याचा जो संकल्प केला होता तो याच्यासाठी केला होता. दुसरं बाबांनी सांगितलं, मांसाहार करू नका. खूप लोकांना बरं वाटत नाही, काय आम्ही काय हकतारा, आमू तो खाणारच ना, आमू भिलूच ना, असं म्हणणारे खूप लोक आहेत. काय नाही खात होता. पण बाबा सांगत होते, देवाने आपल्यासाठी भाजीपाला निर्माण केलाय. मांस हे आपल्या शरीराला पचण्यासारखं नाहीये. मांस चावण्यासाठीचे दात आपल्याला देवाने दिलेले नाही आहेत. जो मांसाहारी प्राणी आहे त्याचे दात बघा, असे सुळ्यासारखे दात असतात. आपले दात तसे नाहीयेत. आपल्याला फक्त आणि फक्त व्हेजिटेबल, फक्त आणि फक्त भाजीपाला, भाजीपाला खाण्यासाठी आपल्याला देवाने जे काही पोट दिलंय, देवाने जे काही आपल्याला निर्माण केलंय त्याच्यासाठी केलंय. आणि शेवटी नारा खातो तर खूप ताकद हवे आहे असं म्हणतात. पण तुम्हाला सांगतो, तुम्ही जरा नीट विचार करा, आपल्या बरोबर कोणी पिणारा खाणारा असेल काय त्याची मनस्थिती असते? दिसायला तो तगडा दिसेल, परंतु कुठलाही चांगला निर्णय घेऊ शकत नाही, कुठलाही दमदार निर्णय घेऊ शकत नाही. जर काय आपला फोपशो आहे, फोपशो.
कुठलाही निर्णय तो स्ट्रॉंग निर्णय घेऊ शकत नाही. आणि म्हणून बाबा काही उगीच सांगत नव्हते, बाबांची दूरदृष्टी होती. आणि म्हणून बाबांनी सांगितलं, आरोग्य जर चांगलं ठेवायचं असेल, माणसाचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी माणूस हा व्यसन मुक्तच असला पाहिजे, माणूस हा मांसाहार मुक्तच असला पाहिजे. हा बाबांचा आग्रह होता. तिसरं होतं संघटन. संघटनसाठी काय, आम्ही इथे काय मिळतं आम्हाला? आम्हाला संस्कार मिळतो. संघटनसाठी संस्कार मिळतो. इथं कोणी जोरात बोलत नाही, इथं कोणी मोठा नाही, कोणी लहान नाही, इथं सगळेच सारखे आहेत. पहिला संस्कार जर कुठला मिळत असेल तर आम्ही आपकी जे नम्रतेने बोलतो, नम्रतेने बोलतो. ही नम्रता हा पहिला संस्कार आहे. आज मला सांगायला खूप दुःख होतं, आपल्या घराघरांमध्ये संस्कार नावाची वस्तू दुर्मिळ झालेली आहे. आमची संस्कृती आहे आजही मोठे माणसं ज्यांच्या घरामध्ये आज वडीलधार आहेत त्यांच्या घरामध्ये मोठा भाऊ लहान भावाच्या खाटेवर सुद्धा बसत नाही. मोठा माणूस जर समोर आला असेल, घरातला करता धरता माणूस असेल तर घरातला कोणी सुद्धा त्याच्या समोर उभा राहत नसेल. आजची स्थिती काय? आजची स्थिती अशी आहे, नारा बाबा तुमना समजतो ना आणि ऐकून तुले, अशा पद्धतीचे तोंडावर सांगण्याचं आजचं जे काही संस्कारहीन जो समाज बनत चाललाय, हा समाज कुठे जाईल काही कळत नाही. आणि म्हणून आज बाबांच्या तत्वाची गरज आहे. तो संस्कार आम्हाला दिला जातो. लहान मोठ्यांचा आदर केला पाहिजे हा संस्कार आम्हाला दिला जातो. नम्रतेने राहिलं पाहिजे हा संस्कार आम्हाला दिला जातो. तो संस्कार आमच्यामध्ये नाही आहे. आमची सगळी विचारसरणीच बदलली आहे. काय विचारसरणी बदलली आमची? तो दगडाचा उंदीर असतो, त्याला मी पुजतो, पण जर उंदीर खराखुरा दिसला तर काय करतो? काय करतो? मारायला जातो की नाही? म्हणजे दगडाच्या उंदीराला पुजतो आणि खऱ्या उंदीराला मी मारतो. दगडाच्या सापाला मी पुजतो आणि खरा साप दिसला का त्याला मारतो. आई वडिलांची सेवा करत नाही, पण तेच आई वडील मेल्यानंतर त्यांचे फोटो असेल तर त्यांच्या पुढे आरती, त्यांच्या पुढे अगरबत्ती, त्यांना नैवेद्य हे देत राहतो. अरे जिवंतपर्यंत तुम्ही काही केलं नाही आणि आता मेल्यावर काय तुम्ही अगरबत्तीने धूप देतात? हे आजच्या समाजाचं संस्कारहीन चित्र मी तुम्हाला सांगतोय. समाज कुठे चाललाय काही कळत नाही. खूप शिकलेले बॅरिस्टर, अजून काय काय झालेले, शिकले असतील, पैसे कमवत असतील, पण शांतता नाही. काय शांतता नाही? कारण संस्कार नाही. आज अशी समाजाची स्थिती आहे. तुम्हाला सांगतो, त्या महाभारतात म्हटलं, युधिष्ठिरने म्हटलं होतं, मरण कोणाला टळत नाही, पण मरणाची कोणाला इच्छा नाही. तो किती आजारी असेल, त्याची कशी अवस्था असेल, त्याला उठता येत नसेल, त्याला बोलता येत नसेल, त्याला चालता येत नसेल, तरी सुद्धा तो त्याची इच्छा मरणाची नाहीये. त्याला वाटतं मी अजून जगलं पाहिजे. आज अशी स्थिती आहे, अन्न खायची प्रत्येकाला इच्छा आहे, खातोच ना अन्न, दोन वेळचं अन्न खातो, पण शेती करायची कोणाला इच्छा नाहीये. पाणी प्यायची प्रत्येकाची इच्छा आहे, पण पाणी अडवायची कोणाची इच्छा नाही. सावलीमध्ये राहायची इच्छा आहे, पण झाड लावायची जगवायची इच्छा नाही. आज अशी स्थिती आहे. ही स्थिती जर बदलायची असेल तर बाबाने सांगितलेला मार्ग, त्याच्याशिवाय दुसरा मार्ग नाही आहे. शिक्षण सुद्धा तसंच आहे. शिक्षण खूप मोठ्या मोठ्या डिग्र्या आहेत, पण संस्कार नाही आहे. आणि तोच पहिला धडा, ज्याच्याजवळ संस्कार आहे त्याची किंमत आहे. आपण समाजात जातो ना, काय स्थिती आहे समाजात? आपकी जय असलेला जो माणूस आहे, जो आपल्या समाजाचा आहे, जो आपकी जय असं पाळतो, जो गुलाम बाबांना मानतो, त्याची समाजामध्ये वेगळी किंमत आहे. नारा ओ हरोमा व्हायला नापितो खूप भारी आहे, खूप हरवा आहे. अशा पद्धतीने समाजामध्ये आमची किंमत आहे. ही किंमत केवळ आणि केवळ बाबाने दिलेले आपल्याला जे काही आदर्श आहे, बाबाने दिलेले संस्कार आहे, त्याच्यामुळे होतं. आणि सगळ्यात शेवटचं जे अतिशय महत्वाचं आहे, आजही लागू आहे, सतीपती आरती, पती पत्नीची आरती. त्या काळामध्ये समाज व्यसनाधीन होता, म्हणून पत्नी कोण, पती कोण, बाप कोण, पोरगा कोण, या व्यसनामध्ये सगळं विसरून जात होते. प्रत्येकाची जबाबदारी आहे. पती म्हणल्यावर त्याची जबाबदारी आहे आपल्या पत्नीचं पालन पोषण करणं, त्याची जबाबदारी आहे. आपल्या मुलाचं पालन पोषण करणं त्याची जबाबदारी आहे. आपल्या आई वडिलांचा ज्यांनी जन्म दिला त्यांची सेवा करणं. आजची स्थिती तशीच आहे. त्या काळात जी स्थिती होती आजही स्थिती तशीच आहे. तुम्हाला सांगतो, आजही आई बापाचं कोणी करायला तयार नाही. सतीपती आरती याच्यासाठी आहे, तर आम्ही व्यसनमुक्त असू. आणि जेव्हा सती पती पत्नी पतीची आरती करेल त्यावेळेला पतीला सुद्धा वाटेल की माझी पत्नी आहे, मी जबाबदारी तिची घेतली आहे, माझी मुलं आहेत त्यांची जबाबदारी मी घेतली आहे, माझे आई वडील आहेत ज्यांनी मला जन्म दिला, ज्यांनी मला संस्कार दिला, ज्यांनी मला मोठं केलं, त्यांची जबाबदारी माझी आहे, हे मला तेव्हा कळणार आहे. आणि म्हणून ही सतीपती आरतीची जी काही व्यवस्था आहे, परिवार एकत्र ठेवण्याची व्यवस्था आहे, परिवाराला बांधून ठेवण्याची व्यवस्था आहे, परिवार माझा आहे अशा पद्धतीचा विचार त्याच्या मागे आहे. आणि म्हणून हे पाचही तत्व अतिशय महत्वाचे आहेत. आणि या तत्वासाठी मी सगळ्या कारभाऱ्यांना विनंती करणार आहे की जब तक हम जिंदे हैं, जब तक, जोपर्यंत आम्ही जगतोय, जोपर्यंत आमच्या रक्ताचा शेवटचा थेंब आमच्या शरीरात वाहतोय, तोपर्यंत या तत्वाचं निर्वहन करणं, या तत्वाचा प्रचार करणं, या तत्वासाठी सगळ्यांना जास्तीत जास्त लोकांना सांगणं, अरे बाबा अब तो सुधरो, जब जागे जब सवेरा, अशा पद्धतीचं जर आम्ही सांगितलं तरच समाजाचं भलं होणार आहे, नाहीतर काय होईल कोणी सांगू शकत नाही. एवढंच मी आजच्या प्रसंगी सांगतो. परत कधीतरी येईल बाबा. तसं जर दादाने सगळं सांगितलंच आहे. आता नंतरचा येणारा जो महिना आहे हा मार्च महिना आहे, त्या दिवशी रावलापाणीला आपण सगळे एकत्र येणार आहोत. रावलापाणीचा संग्राम त्या दिवशी सांगणार आहोत. आम्ही प्रत्येक बाबतीत त्यावेळेला पुढे होतो, अग्रेसर होतो. या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी सुद्धा आम्ही पुढे होतो, हेही आपण त्या दिवशी सांगू. पण आजच्या या क्षणाला मला एवढंच सांगायचं आहे, माझ्या सगळ्या कारभारांना आपकी जय सांगून हात जोडून विनंती करायची आहे की आपण घेतलेलं मिशन आहे, आपण घेतलेला संकल्प आहे, आपण हा संकल्प घेऊया, जास्तीत जास्त समाजापर्यंत आपण जाऊया आणि या तत्वाची आपण पेरणी करूयात, या तत्वाचा आपण प्रसार करूयात. एवढंच सांगतो आणि थांबतो. सगळ्यांना आपकी जय करतो. आपकी जय.